महाराष्ट्राचं वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या चालीरीती आणि परंपरा पाहायला मिळतात. कोकणात विविध प्रथा पाहायला मिळतात. त्यापैकीच एक आहे गावपळ प्रथा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेकडो वर्षापासून ही गावपळची प्रथा सुरू आहे. दर 4 वर्षांनी इथले ग्रामस्थ घरदार सगळं आहे तसंच सोडून गावातून पळून जातात. वर्षानुवर्षे ही प्रथा पाळली जाते. महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील काही ठराविक गावांमध्ये आजही गावपळण ही परंपरा पाळली जाते. शेकडो वर्षापासून चालत आलेल्या या परंपरेचं आजही पालन केलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचरा या गावात न चुकता या परंपरेचं पालन केलं जातं. आचरा गावचे रहिवासी दर 4 वर्षांनी या गावपळणीची आतुरतेनं वाट पाहत असतात. ग्रामदेवतेकडे म्हणजे श्रीदेव इनामदार रामेश्वराच्या चरणी कौल लावला जातो. यानंतर गावपळणी प्रथेचं नियोजन केलं जातं. संपूर्ण गावाचं लक्ष या देव काय कौल देणार याकडे लागलेलं असतं. देवानं होकारार्थी कौल देताच गावपळणीची तयारी सुरू होते. 3 दिवसांसाठी संपूर्ण गाव वेशीच्या बाहेर पळून जातं. दर 4 वर्षांनी होणारी ही गावपळण यंदा 15 डिसेंबरपासून सुरू झाली. 3 दिवसांसाठी गाव पळून वेशीबाहेर आला. अर्थात गावातील सर्व लोक आचार्याच्या वेशीबाहेर थांबले आहेत. आचऱ्याच्या वेशीबाहेर थांबले आहेत. ग्रामस्थ गुराढोरांसह घरांना कुलूप लावून गावाबाहेर थांबले. या दरम्यान गावात पूर्णपणे शुकशुकाट असतो, कुणीही गावात जात नाही. गावपळणची प्रथेची शेकडो वर्षाची परंपरा. आचरे गावात ही प्रथा नेमकी कधी सुरू झाली हे सांगता येऊ शकत नाही. मात्र शेकडो वर्षापूर्वी आचरे गावात भूतपिशाच्यांनी उच्छाद मांडला होता, ज्यामुळे गावातील लोकांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या काळात गावकऱ्यांनी श्रीदेव रामेश्वराला शरण जाऊन त्याच्या चरणी साकडं घातलं. देव रामेश्वराने त्यांना 3 दिवस आणि 3 रात्रींकरता गाव सोडण्याचा आदेश दिला. या कालावधीत रामेश्वराच्या कृपेनं संपूर्ण गाव भूतपिशाच्यांपासून मुक्त झालं, अशी आख्यायिका इथले ग्रामस्थ सांगतात. तर काही वर्षापूर्वी गावात एका साथीच्या आजारानं थैमान घातलं होतं. यावेळी गावातून संपूर्ण रोगराई नष्ट व्हावी यासाठी ग्रामस्थ गाव सोडून गेले होते असं सांगितलं जातं. शेकडो वर्षापासून ग्रामस्थ आजही ही प्रथा पाळत आहेत. ग्रामस्थ आपल्या घरातली गुरंढोरं, कोंबड्या, मांजरी, कुत्रे घेऊन परिवारासोबत गावच्या वेशीबाहेर 3 दिवसांचा संसार थाटतात. संपूर्ण गाव एकत्र राहतो. सर्व मिळून तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करतात. गावातील सर्व लोक एकत्र मिळून जेवण तसेच इतर काम करतात. कुणी कुणाशी वाद घालत नाही. 17 डिसेंबर ही शेवटची रात्र होती. 3 दिवसानंतर म्हणजेच आज सकाळी ग्रामस्थांनी पुन्हा गावात प्रवेश केला. घर आणि अंगणाची झाडलोट करून ग्रामस्थ संपूर्ण गावचा परिसर स्वच्छ करतात. हे गाव पुन्हा नव्यानं आपलं वास्तव्य सुरू करतं. सिंधुदुर्ग प्रतिनिधी, Marathi S News.